काय होतं?
लोकांना
हा, लोप पावत चाललाय.
लोक कमी पुस्तकात नाहीच आहे.
पुस्तकातनं पण फार कमी होत चाललं, नाहीच आहे जवळजवळ. ह्या गोष्टी पुस्तकात नाहीये, म्हणून आपण मग त्या गोष्टी तिथं डिस्प्ले केल्यात की ह्या पिढीला कळला पाहिजे. आता हा पण बंदा रुपया, याचं कॅल्क्युलेशन असं होतं की 16 आणे म्हणजे 1 रुपया किंवा हे 64 पैसे म्हणजे 1 रुपया. मग त्यावेळेस 64 पैसे दिले तर 1 रुपया व्हायचा. आता 1 रुपयासाठी 100 पैसे द्यावं लागतात. म्हणजे काळानुसार पैशाची किंमत कमी झाली, म्हणजे लाख रुपये 10,000 झाले.
पैशाची किंमत कमी झाली.
मग त्यावेळेस पैशाला किंमत होती. मग ही त्याची उदाहरणे. हा सिल्वरचा कॉईन आहे, म्हणजे बंदा रुपया, हे इंग्रजांचं नाणं आहे. त्यावेळेस आपले आजोबा वगैरे होते 1947 आपले आजोबा वगैरे त्यावेळेसची नाणी ती. हे 550 वर्षापूर्वीचं, पण ही आपले आजोबा वगैरे होते ना त्यावेळेस ही नाणी वापरायची असं ऐकण्यात येते.
त्यावेळेस मग सांगते काय मी फक्त ऐकण्यात आहे, पाहण्यात
आणि ही सगळी तांब्यांची नाणी आहेत, कॉपर. आता कॉपर महाग झाल्यामुळे आत्ताची नाणी सगळी स्टीलची आहे. तांब्याची नाणं गव्हर्नमेंटला परवडत नाही काढणं.
नाही.
हं.
आता इथं पण बघा तुम्ही 10 पैशाचे प्रकार आहेत. 1962 ते 1988 पहिले 10 पैसे कॉपरचे आहेत, तांब्याचे आहेत. नंतर ॲल्युमिनियम आहे, जर्मल. आणि 1988 10 पैसे स्टीलचे आहेत. म्हणजे काळानुसार आहे ना गव्हर्नमेंटला परवडत नाही ते त्याच्यावरती काम करायला म्हणा.
आणि साईज पण कमी होत गेली.
मग हा साईज मग त्यांनी फार स्टीलमध्ये एवढं घेतले असं, म्हणजे एवढ्या कमीमध्ये त्यांनी घेतलेले.
हं.
फुलासारखं.
जाऊ प्रकार, 5 पैशाचे प्रकार, हे सगळे आपण लावले. आताच्या पिढीला चलन कळलं पाहिजे, कारण की हा आपल्या रोजच्या व्यवहारातला भाग आहे. हे आपल्या इतिहास तरी आपल्याला कळला पाहिजे की नाण्यांच्या रूपाने. मग त्या नाण्यांना बोलतं करण्यासाठी आम्ही या डिझाईनवर 6 महिने काम केले. त्या सगळ्या कॉपीराईट केलेल्या डिझाईन आहेत. या डिझाईन गुगलवरती पण कुठे मिळणार नाही, कारण की कलेक्शन असल्याशिवाय हा प्रोजेक्ट आपण करू नाही शकत. म्हणजे नुसता पैसा असून पण तुम्ही हे करू नाही शकत.
हा, नुसतं ठेवून उपयोग नाही ना, नाणं
नाही नाही.
हे अर्धा रुपयाचं हे नाही का, हे एक
ठेवून उपयोग.
हां, मग आता हे 50 पैसे, अर्धा रुपये 1950.
वेगळं आहे ते.
आणि ॲक्च्युली 50 पैसे आपल्याला आपण ते वापरलेले तिकडे,
50 पैसे.
हां.
ते चारही प्रकार तिकडे. आणि हे इंग्रजांच्या काळातले अर्धा रुपये म्हणजे 1950.
अर्धा.
हे आपल्या आजोबांनी वगैरे ही नाणी हाताळलेली.
जसं पुढं पुढं जाऊ तसं पुरातन कलेक्शन आपल्याला बघायला.
हा, आता हे सगळं जगभरातले जे स्पोर्ट्समॅन आहेत त्यांच्यावरच्या कॉईन्स आहेत. मग आपण ही स्पोर्टची थीम घेतलेली आहे की सचिनचं कॉईन सोडून ह्या सगळ्या लिगल कॉईन्स आहेत. सचिनचं जे सिल्वर कॉईन आहे सचिनला ट्रिब्यूट म्हणून सचिनच्या सन्मानार्थ व्हॅल्यू मार्ट एक प्रायव्हेट कंपनी आहे त्यांनी काढलेलं कॉईन्स. क्रिकेट शौकीन असल्यामुळे आपण त्या कॉईन्स तिथं लावलेल्या आहेत. बाकी मग ह्या सगळ्या लिगल कॉईन्स आहेत. हे डॉन ब्रॅडमनचे ऑस्ट्रेलियाचं $5, हे पण ऑस्ट्रेलियाचे 50 सेंट. किंवा श्रीलंकेने ज्यावेळेस वर्ल्ड कप जिंकलं त्यांचे 5 रुपये, त्यांचे 5 रुपये असे होते बघा.
हं.
त्यांनी क्रिकेटवरती हे कॉईन्स काढलेले. किंवा कुस्तीवरचं कॉईन आहे ग्रीस देशाचं. मग त्याच्यावरती आपण इन्स्पायरिंग स्पीच दिलेत की संकटाच्या तालमीत.